नमस्कार. विश्व कोंकणी केंद्राचे यूट्यूब वाहिनी सान हांव वनिता नायक सर्व वीक्षकांक स्वागत सुस्वागत करता. उत्तर कन्नडाचे जिल्ल्याची कोंकणी रूच हे कार्यक्रमांतू आज हांव घेवन आयल्या उडद मेत्ती वडे. हे वडे बरे रुची जाताची, सुमार दिवस टिकताची, खावच्याक म्हालगड्यांक आनी चेरडुवांक सर्वांक आवडताची. तर ताजे एक हांव सांगता कशी करचें म्हणून. उडद मेत्ती म्हळ्यार तातूंत उडीद आनी मेत्ती ही तेल घालनाशी सुकी भाजून घेवका. उडीद विंगड भाजून घेवचो, मेथी विंगड भाजून घेवची. तेन्ना तेल घालचें ना, ते निवना फुडें ताजे मिक्सरा घालून ल्हान पिट्ट करका. हो पिट्टो सुमार दिवस टिकता, तो ಒಟ್ಟು केल्यार जाता. पिट्ट करका लागी दोनी आनी एक सान बाटलीन घालून दवरचें. तुमी वड करका लागी एक वाटी तांदळा पीठ घेतल्यार ताका एक चमचो हो भाजील पिट्टो उडद मेथीचो घालचो आनी बरें कन्न मिक्स करून घेवचें. हे वडे तांदळा पिठा करता देखून आमगेले वाटेन सुमार लोक ते खरकट किंवा लेप जाता म्हणून ताका शियाळ्या उदक नाजाल्यार नाल्ला उदक नाजाल्यार दूद घालून कालयताचे. हरशी उदकान बी कालयला जाता, तशें केल्यार बी जाता. तेन्ना तातूंत ते तुमी कसल्यान कालोवचें आसा ते घालचे ते पिठान तूं आनी थोडे अंदाजान मीठ घालचें. एक चमचो सादारण जावका पडटा. अंदाजान बारीक मीठ उरल्यार बेगीन कमी, ते चड मीठ उरता. आमगेलें साणी कट्टा मीठ उरल्यार तें बेगीन चड, अशी अंदाजान मीठ घालचें. तें मीठ करगल नंतर अर्द वाटी की बेगीन कमी लोणी घालचें. लोणी बरें धुवन घेवका आनी ते आमी वापरचे तांदळा पीठ ल्हान उरका. नंतर एक अशी मुद्दो असो जाता, तुमी हांगा फोटो पळयतले. ते पीठ जायना पडे ते सान सान गुळी करची. एक पुरीक गुळी करता पळय ताज्या अर्द म्हणीत तशी सान सान उठू पयलीं गुळी करून घेवचे आनी केळी पानां चळक उरता पळय ताका मागशी वाटेन बरें करून तेल लावन घेवचें आनी हे गुळी थापच्यो. त्यो गुळी थापकाल्या बी एक पद्दत आसा. हाताची अशी ह्या वाटीसान धरून थापका, ते बोटान अशी थापल्यार ताका कुरकुरसाण बी कमी कितकी आनी दिसच्या बर दिसना. अशी तळ आयले नंतर ती बोट्ट उदयल्या म्हणके दिसता. सगळें ते अशें करून थापच्या बेगीन त्रास जाता, पण ताज्यान चंदाई वाडटा ताजी. आनी त्या नंतर तुमगे घर केळी पान ना बा थापच्याक तर प्लास्टीक घेतल्यार रडना, प्लास्टीक बरें करून पुसून घेया, ताका तेल लाया, प्लास्टिकार थापल्यार बी जाता.
आनी कडी तळण काडचें. आमी नाल्ले तेलान तळण काडटाची, तुमी खंयचें तेल वापरता पळय तातूंत तळण काडल्यार जाता. हे साधारण वडे हरशीं कोणाक खावंक कशें दिसता आनी करताच, जाल्यार नवरात्रीन तूं कोणा घर मानवी देव जाता पळय तेन्ना हे वडे करताचीच एक तो मुख्य पदार्थ. आनी ताका तांदळा पायस करताची, वांटील तांदळा पायस म्हणटा गोड घालून ते पायसाक आनी हे वड्याक अगदी मेळ समज जाता. ते पायसा बरशी वडे खाल्यार रुची जाता. ना जाल्यार सांजेर च्या पिवंक जाल्यार तुमी वडे खाता जाल्यार ताज्या बरशी वल्ले नाल्लाचे कातली कुडके घेवन खाल्यार भारी रुची. हे चेडवांक बी आवडटले तेला खाण. आनी थोडे खाल्यार उरता ते एक म्हयनोभर कन्न दवरच्या जाता. अशी कन्न पळया, खावन पळया. धन्यवाद.